दिल्लीला पोहोचल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उठलो आणि उठून गेलो आमच्या कामाला. आता काम म्हणजे होतंच. दिल्लीचं वातावरण खूप छान होता, खूप थंड आणि तिकडे थंड वातावरण असल्यामुळे ग्रीनरी पण खूप आहे आणि ट्रॅफिक तर काही विचारू नका आणि पोल्युशन तर त्याच्यापेक्षा विचारू नका. ते पोल्युशन आपण जे ऐकून आहे त्याच्यापेक्षा खूप खराब आहे. ते आम्हाला तिथे गेल्यावर त्याची जाणीव झाली की लिटरली तुमच्या तोंडातून थूक पण का अशी ब्लॅक निघत आहे आणि तुम्हाला ब्रिदिंगला पण प्रॉब्लेम होत आहे आणि लगेच तुम्हाला ठसका वगैरे होत आहे. आता आपण आले अमरावतीतले लोक, आपल्याला भेटला आहे शुद्ध हवेचा अवॉर्ड, त्याच्यामुळे आपल्याला दिल्लीचं हे सहनच होत नाही. तर असं होतं. मग बघा, हा आहे सुंदर ड्राईव्ह आणि दिल्लीचा जो तो एरिया आहे जिथे आपले सगळे गव्हर्मेंट ऑफिसेस वगैरे आहे, तो एरिया खूपच छान आहे आणि बघण्यासारखं आहे. म्हणजे ते पोल्युशन एकीकडे, पण दिल्लीला गेल्यावर असा फील होते, एकदम प्राऊड वाटते आपल्याला आणि तिथे सगळं खूप असं व्यवस्थित आहे. तर हे आम्ही तिथे गेलो आणि आता बहुतेक आम्हाला लागलेला आहे सिग्नल, त्याच्यामुळे आम्ही स्टॉप झालेलो आहे. आणि बघा, खूप सुंदर ते ग्रीनरी आणि तो तो एरियाच खूप सुंदर आहे. आणि असं करत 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 असे हे आपले सगळे गव्हर्मेंटचे ऑफिस आहे, सेंट्रल गव्हर्मेंट ज्याला म्हणते, असे सगळे इथे हे ऑफिसेस आहे. आणि तिथून मग आम्ही असं जात होतो, जात होतो आणि हे आम्ही पोहोचलो इथे US consulate. इथे बघितलं आम्ही, खूप गर्दी होती. मग मला एकदम टेन्शन आलं गर्दी बघून, पण मग मला जाणवलं की आज आपण विजासाठी नाही तर शौनकच्या पासपोर्टसाठी आलेलो आहे, त्याच्यामुळे आपल्याला लाईनमध्ये उभं राहायचा प्रश्नच नाही आहे. हा एक प्रिव्हिलेज आहे. आम्ही आमचं आतमध्ये काम केलं, त्याचं आम्ही शूटिंग घेऊ शकलो नाही. आणि मग गेलो आम्ही या स्ट्रीट शॉपिंगला जनपथ, कारण आम्हाला थोडा वेळ टाईमपास करायचा होता. आणि मग आम्ही आला इथून जायचं होतं रेल्वे स्टेशनवर आणि तिथून आमची होती मग जयपूरसाठी वंदे भारत. आम्ही आमची ती लोकल शॉपिंग करून आणि प्रशांतभाईंनी आणलेले पेरू वगैरे एन्जॉय करत आम्ही परत निघालो. आणि परत आम्ही निघालो मग तिथनं असं दिल्ली बघत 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 बघत. इथे काहीतरी पूजाजीने आम्हाला सांगितलं होतं, इथे खूप जुनं हनुमानजीचं मंदिर आहे म्हणे, त्याचं दर्शन घ्या. पण शौनक बिलकुलच इंटरेस्टेड नाही आहे दर्शन वगैरे घेण्यात. ते आम्ही निघालो, तिथे रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आणि मग बघा शौनकची मजा. शौनक एकदम फट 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 असा चालत होता आणि तो खूपच एक्सायटेड होता या सगळ्या गोष्टीसाठी. आता दिल्लीला गेलोच होतो तर मग आम्ही ठरवलं की आम्ही जायचं जयपूर. तर हे तिथे दोघंजण आम्ही रेल्वे स्टेशनवर जात होतो, असं चालत होतो, चालत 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 जरासा शौनक असा स्टाईल गिल मारत होता थोडासा.
आणि तिथे बघत होता तो रेल्वे वगैरे. म्हणजे हे ट्रिप शौनकसाठी लयच एक्साइटमेंट होती, सगळं अलग लेवलचं होतं. आणि मग हे दिसली आम्हाला इथे वंदे भारत. आणि शौनक म्हणे, मला ब्लू अँड व्हाईटच वंदे भारत पाहिजे, मला याच्यात बसायचंच नाही आहे. मग कसं तरी आता मोठा होता तो, जस्ट म्हणजे चिडवत होता मला. हे सगळं करून मग हे वंदे भारत बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे लक्झरीवाली ट्रेन आहे. याच्यात तुम्ही बसले की तुम्हाला फ्लाईटमध्ये बसायची अशी काहीच हे राहणार नाही आहे. आणि मग आम्ही थोडेसे असे व्हिडिओ वगैरे काढले, असं बघितलं. हा आमचा वंदे भारतचा पहिलाच प्रवास होता दिल्ली टू जयपूर. तर मग काय, ही दिल्लीवरूनच निघणार होती, त्याच्यामुळे ही ट्रेन इथेच उभी होती. मग त्याचे गेट ओपन होईपर्यंत त्याची सगळी वाट बघितली. मग आम्ही असं ट्रेनमध्ये बसलो. ए क्लास म्हणजे शब्दच नाही आहे त्याला, म्हणजे असं मी कधी बघितलंच नाही. एकदम कम्फर्टेबल सीट आहे, जेवण आहे, सगळं व्यवस्थित मिळत आहे. आणि बस मग अशी वंदे भारत निघाली. तर हे जे आहे ना, हे जे ग्रीनरी, हे पहाडं, हे असं सगळं हे बघायसाठी तरी एकदा प्रवास झालाच पाहिजे. बट ट्रेनचा प्रवासही आवश्यक आहे. सगळ्याच गोष्टी लाईफमध्ये बघणं आवश्यक आहे. वंदे भारतचा हा माझा आणि शौनकचा पहिलाच प्रवास होता आणि आम्ही खूप सॅटिस्फाईड आहे त्याच्यामध्ये. आणि खूप असं म्हणजे मजा येत होती आम्हाला. आणि म्हणते ना की माणसाला जर जगायचं असेल तर असं फिरायला निघून जावं. आणि आता तर शौनक माझा ट्रॅव्हल पार्टनर आहे, त्याच्यामुळे आता प्रश्नच नाही. तर असं मग मग थोडा वेळ बसून आम्ही हे सगळं एन्जॉय केलं आणि ट्रेन खरंच इतकी फास्ट चालत होती. आणि बघा, मग शौनक असा एन्जॉय करत होता, मी पण बघत होती. तर बघा, ती खरंच इतकी फास्ट जात होती आणि खूप मजा येत होती मला आणि शौनकला. आणि बघा, शौनक ना एकदम सरप्राईज झाला की मम्मी शूटिंग घेत आहे बा. मग काय, आपलं हे आलं, स्नॅक आलं काहीतरी, कचोरी वगैरे होती वाटते, ज्यूस, चिप्स, पीनट, असं व्यवस्थित सगळं म्हणजे इनफ होतं तेवढं. ते 3 तासाच्या ट्रेनसाठी जे जे काही दिलं होतं ते इनफ होतं आणि सगळ्याची क्वालिटी एकदम बेस्ट होती. फक्त प्रॉब्लेम होता तो बॅगेजचा. लोकांकडे खूप बॅगेज होतं, लोक पहिले चढून जायचे, पूर्ण आपल्या तीन तीन चार चार बॅग ठेवून द्यायच्या. काही विचार करायचा नाही की बा या माणसाने सीट घेतली आहे तर याची स्वतःची बॅग असेल वगैरे, कोणाला नाही. ते तर आता सिविक सेन्स आपल्यामध्ये नाहीच आहे, तर तो कुठून येणार आहे? ते तुम्ही वंदे भारतमध्ये बसा, ते तुम्ही इंटरनॅशनल फ्लाईट घ्या, डोमेस्टिक फ्लाईट घ्या, बस घ्या, ऑटो घ्या, काही घ्या की रस्त्यावरनं पैदल चाला, आपल्याला सिविक सेन्स नाही आहे हा आपण मान्य केलाच पाहिजे. चहा अजिबातच चांगला नव्हता, मला तर बिलकुलच आवडला नाही. शौनकला तर मी म्हटलं की तू पिऊही नको बा, कारण शौनक चहाच्या बाबतीत जरा हे आहे, म्हणजे शौनक तसं ते चहाची पावडर होती, त्याच्यातच सगळं मिक्स होतं, दूध पावडर वगैरे सगळं.
पण आपल्याला काही चहाची मजा आली नाही. आपल्याला पाहिजे गोड चहा. आणि तसंही तिकडचे लोक चहामध्ये पाणी टाकतात आणि नॉर्थ इंडियन लोकांचा चहा आपण नाही पिऊ शकत. आपलं कसं आहे, दोनच घोट पाहिजे, पण एकदम गोड गोड घट्ट घट्ट चहा पाहिजे. हा चहा त्या लोकांसाठी ठीक होता, पण तो आपल्यासारख्यांसाठी नाही आहे. मी घेतले असन एक्सप्रेशन, मी खोटे खोटे दिले असन नाही, नाही एक्सप्रेशनही मी काही चांगले दिले नाही. आणि मग हे अलवर जंक्शन, असं एक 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 गाव येत होतं. परत तिथनं लोक बसत होते. आणि मग मी शालूला भेटली. शालू माझी खूप वर्षापूर्वीची मैत्रीण आहे. तिला मी 13 वर्षानंतर भेटली आणि अखिलेश गेल्यानंतर मी तिला पहिल्यांदाच भेटली. त्याच्यात त्या सगळ्या इमोशन होता आणि शौनक त्यातही आमची शूट घेत होता. आणि असं मग आम्ही पोचलो. आणि शालू म्हणजे शालू आहे, ती माझ्या लाईफमध्ये लय पॉझिटिव्हिटी आहे. ती माझ्यापेक्षा मोठी आहे खूप काही. म्हणजे शालू मला योग्य वेळेस भेटली, त्यामुळे मी खूप काही गोष्टी तिच्याकडनं शिकू शकली आणि त्या खूप साऱ्या गोष्टी मी अशा कॅरी ऑन करत आहे. त्याच्यामुळे बरेचसे निर्णय घ्यायला, बऱ्याचशा गोष्टी मला ॲक्सेप्ट करायला गोष्टी सोप्या जातात. आणि फायनली आम्ही जयपूरच्या ट्रॅफिकमध्ये फसलो आणि जयपूरचे लोक आपल्या महाराष्ट्रात लोकांपेक्षा खूप बेकार गाडी चालवतात. तर म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना 10पैकी 5 तर जयपूरच्या लोकांना 2च मार्क्स आहे. तर असा आमचा आता पुढील 3 दिवस आम्ही आता जयपूर एक्सप्लोअर करणार होतो. याच्या अगोदरही आम्ही जयपूरला येऊन गेलेलो आहे, पण तेव्हा शौनक अवघ्या 2-3 वर्षाचा होता. तर असा होता आमचा जयपूरचा प्रवास.